आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तेरा सप्टेंबर रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. तेरा सप्टेंबर रोजी आंतरराष्ट्रीय चॉकलेट दिवस असतो. हा दिवस जगभरातील चॉकलेट प्रेमींना आपल्या आवडीच्या चॉकलेट प्रकारांचा आनंद घेण्याची संधी देतो. चॉकलेटचा इतिहास अगदी जुना आहे आणि त्याचा उगम मिओ मेसो अमेरिकन संस्कृतीत झाला आहे. चॉकलेटची सुरुवात कोकोच्या झाडापासून झाली होती, ज्याचे दाणे पूर्वीचे लोक त्यांच्या धार्मिक समारंभामध्ये वापरत असत. चॉकलेटचे सेवन केवळ चविष्टच नाही तर ते आरोग्यासाठी फायदेशीर आहे. डार्क चॉकलेटमध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात, जे हृदया हृदयाच्या आरोग्यासाठी चांगले मानले जातात. याशिवाय चॉकलेट मानसिक स्वास्थ्यासाठी फायदेशीर आहे, कारण ते शरीरात अँडोफॅन्सिनचे उत्पादन वाढवते, ज्यामुळे आपल्याला आनंद वाटतो. त्यानंतर सकारात्मक विचारांचा दिवस, ज्याचा उद्देश सकारात्मक विचारधारेचे महत्त्व लोकांना समजवणे आहे. सकारात्मक विचारधारा म्हणजे जीवनातील समस्या आणि आव्हानांकडे आशावादी दृष्टिकोनातून पाहणे आणि त्यातून शिकण्याचा प्रयत्न करणे. हा दिवस प्रत्येकाला आपल्या विचारांवर नियंत्रण ठेवण्याची आणि ते सकारात्मक करण्याची आठवण करून देतो. सकारात्मक विचारधारा आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याचे अनेक फायदे आहेत, ज्यामुळे तणाव कमी होतो, आत्मविश्वास वाढतो आणि जीवनात चांगल्या संधी निर्माण होतात. जेव्हा आपण सकारात्मक विचार करतो तेव्हा आपल्याला समस्यांवर उत्तम तोडगा मिळतो आणि आपले संबंधही अधिक सदृढ होतात. तसेच सकारात्मक विचारधारा आपल्याला अपयशाचा सामना करण्याची ताकदही देतात आणि जीवनातील खडतर काळातही आपल्याला प्रेरित ठरत ठेवतात. तेरा सप्टेंबर रोजी घडलेल्या घटना. सोळाशे नऊ हेनरी हडसन नदीवर पोहोचला, ज्याला नंतर त्याचे नाव दिले हडसन नदी. अठराशे अठ्ठ्याण्णव हॅनिबल गुडविनने सेल्युलॉइड फोटोग्राफिक फिल्मचे पॅटर्न घेतले. एकोणीसशे बावीस लिबियातील अझिझिया येथे जगातील सर्वाधिक तापमान सत्तावन्न पॉईंट दोन सेल्सिअस नोंदवले गेले. एकोणीसशे अठ्ठेचाळीस ऑपरेशन पोलो विलनीकरणासाठी भारतीय सैन्याने हैदराबादवर चढाई केली. एकोणीसशे पंच्याऐंशी सुपर मारिओ गेम जपानमध्ये रिलीज झाला. एकोणीसशे एकोणनव्वद आर्च बिशप डेस्मंड टुटू यांनी दक्षिण आफ्रिकेत वर्णभेद धोरणांचा निषेध करण्यासाठी मोठ्या मोर्चाचे नेतृत्व केले. एकोणीसशे शहाण्णव ज्येष्ठ समाजसेविका श्रीमती इंदुमती पारीख यांना श्रीमती जानकीदेवी बजाज पुरस्कार. दोन हजार तीन ज्येष्ठ गायक पंडित दिनकर कैकनी आणि तानसेन यांना राष्ट्रीय कुमार गंधर्व पुरस्कार जाहीर झाला. दोन हजार तीन मेंडोलिन वादक यू श्रीनिवास यांना राष्ट्रीय कुमार गंधर्व पुरस्कार जाहीर झाला. दोन हजार आठ दिल्लीतील बॉम्बस्फोटात तीस ठार आणि एकशे तीस जण जखमी झाले. तेरा सप्टेंबर रोजी घडलेले जन्म. अठराशे बावन्न गणेश जनार्दन आगाशे, नामांकित शिक्षक. अठराशे सत्तावन्न Milton Hershey, the Hershey chocolate कंपनीचे संस्थापक. अठराशे पासष्ट विल्यम बर्डवूड, भारतीय इंग्रजी फील्ड मार्शल. अठराशे शहाऐंशी सर रॉबर्ट रॉबिन्सन, नोबेल पारितोषिक विजेते. अठराशे नव्वद अँटोनी नोगेस, मोनॅकोग्राफीचे संस्थापक. एकोणीसशे बत्तीस डॉक्टर प्रभा अत्रे, शास्त्रीय गायिका. एकोणीसशे सदुसष्ट मायकेल जॉन्सन, अमेरिकन धावपटू. एकोणीसशे एकोणसत्तर Shane Warne, Australian leg spinner. एकोणीसशे एकाहत्तर गोरान इव्हानिसेविच, क्रोएशियाचा लॉन टेनिस खेळाडू. एकोणीसशे शहात्तर क्रेग मॅकमिलन, न्यूझीलंडचा अष्टपैलू क्रिकेटपटू. एकोणीसशे ऐंशी विरेन राक्सिना हा भारतीय हॉकी खेळाडू. तेरा सप्टेंबर रोजी घडलेले निधन. इसवी सन पूर्व एक्क्याऐंशी टायटस, रोमन सम्राट. अठराशे त्र्याण्णव मामा परमानंद, पत्रकार, प्रार्थना समाजाचे एक संस्थापक. एकोणीसशे अठ्ठावीस श्रीधर पाठक, सुप्रसिद्ध हिंदी कवी. एकोणीसशे एकोणतीस जतींद्र दास, क्रांतिकारक. एकोणीसशे एकाहत्तर केशवराव त्र्यंबक दाते, चित्रपट व रंगभूमीवरील अभिनेते. एकोणीसशे त्र्याहत्तर सज्जाद जाहीर, भारतीय कवी. एकोणीसशे पंच्याहत्तर मुदिकोंदम व्यंकटरम अय्यर, भारतीय गायक आणि संगीतज्ञ. एकोणीसशे पंच्याण्णव डॉक्टर महेश्वर नियोग, प्रख्यात आसामी साहित्यिक आणि इतिहासकार. एकोणीसशे सत्त्याण्णव लालजी पांडे, प्रसिद्ध गीतकार. दोन हजार चार लुईस ई मिरमॉन्टस, गर्भनिरोधक गोळीचे संशोधक. दोन हजार बारा रंगनाथ मिश्रा, भारताचे एकविसावे सरन्यायाधीश. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.